Welcome to my vlog.
नमस्कार मंडळी, लाईफस्टाईल विथ गार्गी या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण खास माझी स्पेशालिटी म्हणजेच केक. आज आपण केकची रेसिपी बघणार आहोत. पण बर्थडे वगैरे सेलिब्रेशनसाठी नाही, तर मी आज बनवणार आहे रवा केक, जो सगळ्यांना चहासोबत खायला खूप आवडतो. तर वेगळ्या पद्धतीने असा रवा केक बनवायचा आहे. तर माझ्या काही टिप्स पण तुम्हाला सांगणार आहे आणि कशा पद्धतीने बनवतात ते सुद्धा दाखवते. चला तर मग बघूयात रवा केक काय काय साहित्य लागतं, कसं मेजर माप घ्यावं लागतं, ते सगळं मी तुम्हाला दाखवते. चला तर मग रेसिपी बघूयात. सर्वप्रथम आपल्याला पूर्वतयारी करून घ्यायची, म्हणजेच आपल्याला केक टिनला आधी तेल लावून ग्रीस करून घ्यायचंय. चारी बाजूने छान आपल्याला असं ग्रीस करून घ्यायचंय. जर कोणाकडे बटर पेपर नसेल तर त्यांनी त्याच्यामध्ये तेल लावून आपला मैदा असतो तो भुरभुरायचा आहे, म्हणजे चारी बाजूने. त्यामुळे काय होतं की आपला केक असतो तो खाली चिकटला जात नाही आणि सहज असा बाहेर येतो. त्यामुळे ग्रीस. आणि माझ्याकडे बेकिंग पेपर अवेलेबल होता, त्यामुळे मी बेकिंग पे, पेपर आहे तोच लावणार आहे. आता हे मी साईडला ठेवून देते. आणि आता आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये प्रथम जे काही आपण घेणार आहोत ते मेजरमेंट प्रमाणेच घेणार आहोत. तर आता सर्वप्रथम आपल्याला एक कप रवा घ्यायचा आहे आणि आता एक कप रवा घ्यायचा आहे. रवा जाडा किंवा बारीक असला तरी चालेल, कारण का आपल्याला तो मिक्सरला लावूनच घ्यायचा आहे. एक, एक कप रवा घेतला आणि एक कप आता आपण मैदा घेतो. आणि जर तुमच्याकडे असे कप नसतील मेजरमेंटचे तर तुम्ही आपल्या घरातला एक पेला किंवा एखादी वाटी घेतली तरी चालेल. त्या पण एकच वाटी घेऊन त्याचंच मेजरमेंट ठेवायचं, म्हणजे ते बरोबर होता, नाही तर मग काहीतरी चुका होतात आपल्याकडून. आणि ही आपण पाऊण कप साखर घेतली, म्हणजे थ्री फोर्थ कप साखर. साखर सुद्धा ही अख्खीच आहे, म्हणजे आपली जाडीच साखर आहे. ही सुद्धा आपण डायरेक्ट वापरतोय, कारण का आपण मिक्सरलाच लावणार आहोत, त्यामुळे आपल्याला पिठी साखर करून घ्यायची गरज नाही लागणार आहे. आणि आता आपल्याला अर्धा टीस्पून टीस्पून आपल्याला बेकिंग सो पावडर घ्यायची आहे आणि अर्धा टीस्पून आपल्याला बेकिंग सोडा घ्यायचा आहे. बेकिंग सोडा हे दोन्ही सुद्धा आपल्याला एकाच प्रमाणात घ्यायचे, जास्त सुद्धा नाही घ्यायचे. जास्त घेतला तर आपला केक फुलणार नाहीये, त्यामुळे आपल्याला हे प्रमाणातच घ्यायचे. अर्धा तर हे जे मिश्रण आहे ते आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचंय.
जर तुम्हाला व्हॅनिला इसेन्स नको असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये चार पाच वेलची सोलून सुद्धा घालू शकता, पण मी व्हॅनिला इसेन्स टाकणार आहे. आता हे आपण मिक्सरला लावून घेऊया, बारीक करून घेऊया. हे मिश्रण हे आपण एकदम बारीक असं वाटून घ्यायचंय, कारण का ह्याच्यामध्ये साखर आपण पूर्ण अख्खीच टाकलेली, त्यामुळे ती ही व्हायला पाहिजे एकदम बारीक, म्हणजे पिठी साखर सारखी व्हायला पाहिजे. त्यामुळे हे पूर्ण आपल्याला मिश्रण ते एकदम बारीक हवंय, पिठासारखं. खाली मी पेपर आणून घेते, कारण का आपल्याला आता बाउलमध्ये जे मिश्रण बारीक केलेलं आहे, मिक्सरला लावलेलं आहे, ते एकदा चाळून घ्यायचंय. हे मिश्रण आता आपल्याला चाळून घ्यायचंय. चाळून आपल्याला ह्याकरिता घ्यायचं असतं, कारण की ह्याच्यामध्ये कदाचित साखरेचे खडे राहू शकतात, त्यामुळे एकदा आपल्याला चाळून घ्यायचे. तशी आपली साखर पूर्णपणे बारीक झालेली आहे आणि रवा सुद्धा बारीक झालेला आहे. आणि आता हे जे मिश्रण आपण मिक्सरला लावून घेतलेलं ते चाळायचं. चाळायला ह्याकरिता लागतं कारण का त्याच्यामध्ये गाठी राहणार नाहीयेत आणि केक आहे तो आपल्याला फुलण्यासाठी त्याची जास्त मदत होते. त्यामुळे कधी सुद्धा आपण केकसाठी सामान घेतो, म्हणजे मैदा, रवा वगैरे काही घेतो, ते चाळणं गरजेचं आहे. त्यामुळे एकदा तरी ते चाळलंच पाहिजे. त्यामुळे केक आहे तो आपला एकदम स्पॉन्जी होतो. आणि आता ह्या मिश्रणामध्ये आपण तेल घालणार आहोत. तेल सुद्धा ह्याकरिता, कारण का तेलमुळे केक असतो, जर तेल नाही घातलं आपण तर केक सुखा होऊ शकतो आणि तो आपल्याला घशामध्ये अडकू शकतो, म्हणजे घशाखाली जाणार नाही, कारण का तो सुखा सुखा लागेल. त्यामुळे केकमुळे तो सॉफ्टपणा येतो त्याला आणि केक चविष्ट तर लागतोच. आणि जर तेलाऐवजी तुम्हाला तूप वापरायचं असेल तर तुम्ही तूप वापरू शकता. ती तूप सुद्धा वितळवून ते आपल्याला रूम टेम्परेचरवर करायचं आहे. आणि तूप तूप तेल आणि बटर बटर सुद्धा आपल्याला वितळवून ते रूम टेम्परेचरवर घ्यायचं आहे. पण जास्तीत जास्त तेल वापरलं तर अजून केक बेस्ट होतो, म्हणजे स्वादिष्ट होतो. त्यामुळे जास्तीत जास्त तेलाचाच वापर करा. आणि मी आता अर्धा कप तेल घेतलेलं आहे, तर तेल आपल्याला त्या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचंय. आणि आता आपल्याला केक हळूहळू मिक्स करून घ्यायचंय.
तुम्हाला वाटेल की फक्त तेलामध्येच मिक्स करायचं आहे, तर नाही, त्यासाठी आपल्याला अजून एक साहित्य लागणार आहे. आपण आधी तेलामध्ये मिक्स करून घेऊया. आणि आता तुम्हाला वाट दिसतंय की वाटतंय की ते तेलात सुद्धा मिक्स नाही होते, तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे. तर हे मिश्रण आपल्याला घट्ट दिसतंय, त्या, त्यासाठी आपल्याला दूध लागणार आहे. दूध किती लागणार हे मी तुम्हाला त्या लास्टला सांगते त्याचं प्रमाण किती आहे ते. तर आधी आपल्याला थोडं थोडं दूध मिक्स करायचंय, आधीच सगळं दूध नाही घालून घ्यायचंय. दूध ह्यासाठी घालायचंय की ह्याच्यामध्ये गाठी नाही राहिल्या पाहिजेत. अजून सुद्धा आपलं बॅटर आहे ते घट्ट आहे, त्यामुळे अजून थोडं दूध आपण मिक्स करूया. आणि एका डायरेक्शन मध्येच फिरवायचे आपल्याला, त्यामुळे केक जो आहे तो आपला चांगला फुलला जातो. त्यामुळे एकाच डायरेक्शन मध्ये फिरवत राहायचे. इकडे हे मिक्स होईपर्यंत आपल्याला बॅटर आपल्याला जास्त घट्ट किंवा पातळ सुद्धा नकोय. ज्यावेळी आपण मिक्स करतो त्यावेळी ते असं पडलं पाहिजे, तर समजायचं की आपलं बॅटर पूर्ण तयार आहे. आणि जर तुम्हाला गॅसवर करायचं असेल कढईमध्ये तर आधी कढई पाच दहा मिनिटासाठी प्री हीट करून घ्यायची आहे. जास्त सुद्धा आधी गरम नाही करून घ्यायची आहे पंधरा वीस मिनिटासाठी, नाहीतर केक असतो तो फुलत नाही, तो एकदम कडक होतो. आणि ओव्हन मध्ये करणार असाल तर ओव्हन मध्ये एकशे ऐंशी डिग्रीवर पाच मिनिटासाठी प्री हीट करून घ्यायचं आहे. ते सुद्धा दहा पंधरा मिनिटं नाही करून घ्यायचं, त्यामध्ये सुद्धा आपला केक फुलणार नाही आणि कडक होईल. त्यामुळे अजून फक्त मी थोडंसं दूध घेते. अशी रबरासारखी कन्सिस्टन्सी व्हायला पाहिजे, म्हणजे घट्ट आहे एवढं आपलं बॅटर आता परफेक्ट तयार झालेलं आहे. आता ह्याला आपल्याला चवीसाठी व्हॅनिला इसेन्स टाकायचे, म्हणजे कोणता फ्लेवरचा तुम्हाला बनवायचा असेल त्याप्रमाणे तुम्ही वापरू शकता. तर मी इकडे आपला रवा केक आहे त्यामुळे तो व्हॅनिला इसेन्स मध्ये छान लागेल.
तर त्याचे मी तीन चारच थेंब घेते आणि हे सुद्धा आपल्याला मिक्स करून घ्यायचे. आणि आता फायनली बॅटर आपलं तयार झालेलं आहे. पटकन आपल्याला आता हे टीनमध्ये टाकायचं आहे आणि लगेच आपल्याला ओव्हनमध्ये ठेवायचं आहे, कारण का बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा आपण मिक्स ऑलरेडी केलेला आहे. तर आता आपल्याला हे टीनमध्ये काढून घ्यायचं आहे आणि एक, एक दोन वेळा टॅप करून घ्यायचं, कारण का त्याच्यामध्ये बबल्स असतात ते राहिले नाही पाहिजे. ओव्हन माझा खूप दिवस बंद होता, मी आता चालू करून घेतलाय. तर आता आपल्याला ओव्हन म्हणजे मा-, एक ओ टी जी आहे माझ्याकडे, तर ओ टी जी मध्ये बेकिंगचे जे पदार्थ असतात ते व्यवस्थित होतात. त्यामुळे आता मी एकशे ऐंशी सेल्सिअस डिग्रीवर ठेवलंय आणि आपल्याला खालच्या साईडने खूप, अ, फुगला पाहिजे, त्यामुळे त्या साईड त्या पोझिशनमध्ये ठेवायचं आणि पाच मिनिटासाठी मी प्रीहीट करायला ठेवलं. तर आता मी ओव्हनमध्ये केक ठेवतेय. वीस ते पंचवीस मिनिटासाठी आपल्याला बेक करून घ्यायचं आहे. तर पंचवीस मिनिटासाठी मी आता सेट करून ठेवलाय. पंचवीस मिनिटांनी आपण बघूयात की आपला केक कसा होतोय ते. चला तर मग पंचवीस मिनिट. आणि आता फायनली आपला, अ, केक झाला, म्हणजे पंचवीस मिनिटं बरोबर झालेली आहेत आणि केक आपला तयार आहे. तर आता मी ओव्हन मधून बाहेर काढते आणि एकदा चेक करते. तर केक आपला असा तयार आहे, बघू शकता छान असा आपला केक फुललेला आहे. आपला टूथपिकने एकदा चेक करून घ्यायचा केक आपला परफेक्ट झालाय की नाही. ह्याला लागला नाहीये बघा, याचा अर्थ की आपला केक परफेक्ट झालेला आहे तयार. आता हा आपल्याला रूम टेम्परेचरवर थंड व्हायला द्यायचा आहे. पटकन आपल्याला तो बाहेर नाही काढायचा. जर बाहेर काढला तर त्याचे तो पूर्ण बाहेर नाही येणार, अर्धा तुटला जाईल. त्यामुळे पूर्ण तो थंड व्हायला द्यायचा आहे. नंतर तो बाहेर काढून आपल्याला त्याचे पीस तयार करायचे. मग आपण आता थंड झाल्यावर बघूया कसा आपला केक होतोय आणि कसा चवीला लागतोय ते. नाही जर घाई केली म्हणजे पटकन बाहेर काढाय काढण्यासाठी आपल्याला थंड व्हायला द्यायचं म्हणून आपण केक फॅन खाली ठेवतो, तर तसं अजिबात करायचं नाहीये. आपल्याला तो किचनमध्येच रूम टेम्परेचरला व्हायला द्यायचा आहे थंड. आता फायनली केक आपला तयार झालेला आहे, रूम टेम्परेचरवर सुद्धा आलेला आहे. तर आता आपण तो काढूया बाहेर आणि कटिंग करूया. त्याचे पीस कसे निघतात ते मी तुम्हाला दाखवते. चला तर हा बघा, आता केक आपला पूर्ण तयार झालेला आहे. आता आपण त्याचे पीस करून घेऊयात. त्यासाठी आधी आपल्याला बाहेरून चारी बाजूने तो सुट्टा करून घ्यायचा आहे. तसा आपला केक जसा आपला थंड होतो तसा तो हे बघा इथे तुम्हाला गॅप दिसत असेल, तो बरोबर थंड झाला की साईडने आपोआप सुटला जातो. तरी सुद्धा आपण एकदा सुरी मारून घ्यायची त्याला, जेणेकरून तो सहज बाहेर निघेल. आणि आता आपल्याला केक बाहेर काढायचा आहे. दोन तीन वेळा टॅप करायचे आणि छान असा केक आपला बाहेर निघालेला आहे. जो बटर पेपर लावलेला तो आता काढून घेऊयात. आता आपल्याला ह्याचे पीसेस करून घ्यायचे.
जसे अय्यंगार बेकरीमध्ये केकचे रवा केकचे पीस असतात त्या प्रकारे करून घ्यायचे. आणि हा हा केक आपण अय्यंगार बेकरीमध्ये जसा मिळतो त्या पद्धतीनेच बनवलेला आहे. आणि छान असे याचे पीस कटिंग करून घेतलेले. हा बघा, छान आपला असा स्पॉन्जी झालेला आहे, बघू शकता. तर तुम्ही ह्या पद्धतीने ट्राय करा. आणि हे बघा, केक छान फुललेला आहे आपला, स्पॉन्जी पण झाला. तर एकदा असा घरी नक्की ट्राय करून बघा. आणि केक आपला छान स्पॉन्जी झालेला आहे, हे बघा. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा घरी ट्राय करू शकता. छान फुललेला आहे. मी एकदा ट्राय करून खाऊन बघते. सॉफ्ट झालेला आहे आणि छान बरोबर टेस्ट आहे. एकदम अय्यंगार बेकरीमध्ये जो रवा केक मिळतो तशी त्याची परफेक्ट टेस्ट आलेली आहे ह्याला. तर तुम्ही सुद्धा मी जे तुम्हाला माप दाखवलं त्याप्रमाणे घरी एकदा ट्राय करा. सेम त्याच पद्धतीने मी साहित्य आणि माप हे डिस्क्रिप्शनमध्ये देईनच, त्या पद्धतीने तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करा. तर तुम्ही बघितलं असेल की केक तर तुम्ही बघितलं असेल केक कशा पद्धतीने केलाय, तो छानच आपला केक झालेला. असं तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करा. आणि मी जी तुम्हाला टिप्स सांगणार होती ती म्हणजे की आपण ज्यावेळी दूध घेतो ती तर ते आपल्याला गरम करून घ्यायचं आणि ते रूम टेम्परेचरला यायला द्यायचं. डायरेक्ट वापरायचं नाही, कच्चं दूध नाही घ्यायचं आणि फ्रीजमध्ये थंड केलेलं नाही घ्यायचं. आपल्याला कोमट दूध हवं, म्हणजे रूम टेम्परेचरला जसं दूध असतं त्याप्रमाणे घ्यायचं. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त कमेंट्स करा. चला तर मग भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye.
Like, share and subscribe कीजिए.